पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आहे 11 जानेवारी 2026.
मामाचा ठेवलं
सकाळचे वाजलेले आहे 7:30 आणि आत्ता सध्याला आम्ही निघालेलो आहोत वाईला, साताऱ्याला, भोर तालुक्यात.
मामा बस. चला आणि खाली.
कारण की आज आई काळूबाईची जत्रा आहे माझ्या घरात. पौष महिना चालू आहे, तर आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी पण आई काळूबाईला भेटायला चाललोय.
चल चल चल, जाऊ दे. मामा बसा ना तुम्ही रूम मध्ये.
मी तुम्हाला दाखवते मी आई काळूबाईला किती सुंदर असं तयार केलंय.
नाही नाही, बसा बसा. झालं झालं, चहा होतोय ना.
हे बघा, ही माझ्या घरची महाराणी राणी आहे, लक्ष्मी माझी.
साखर साखर आहे.
हे आमचं देवघर आहे, जे की आज मिस्टरांनी सुंदर असे गजरे लावून पूजा केली आहे.
पडू दे मामी, चल चल जाऊ दे.
इथं निवड ठेवलं. ही आईची आमच्या परडी आहे. इथं आई कुलस्वामीने आमची आहे यल्लमा रेणुका देवी, तिची ही परडी आहे. त्याच्यात निवद नारळ केले, देवपूजा मस्त केली आहे. आणि मी स्वतः 2 तास घालून मस्त असं माझ्या आईला तयार केली. किती सुंदर साडी नेसली बघा मी, छान चापून चुपून साडी बसलेली आहे बरं का. आई काळूबाई आहे ना गेल्या 7-8 वर्षापासून माझ्या घरात आहे. जेव्हापासून आई काळूबाई माझ्या घरात आली आहे ना, तेव्हा माझ्या घराचं, माझ्या संसाराचं तिने सोनं केले बरं का. जेव्हा आई काळूबाई माझ्या घरी नव्हती ना, तेव्हा खरं लिटरली सांगते माझ्याकडं काहीच नव्हतं.
तेच बोललोय.
प्रत्येक गोष्टीची ना मला अडचणच होती ना. माझं स्वतःचं घर होतं ना, माझ्याकडं गाडी होतं ना, पैसा पाणी काहीच नव्हतं. जेव्हापासून आई आली ना, तेव्हापासून माझं खरंच आयुष्याचं सोनं झालंय. त्यामुळे मी तिला कधीच नाही विसरत. आणि एक काळ माझ्यावर असा आला होता ना, जेव्हा खरंच सगळ्यांनी माझी साथ सोडली होती, कोणच माझ्याबरोबर नव्हतं. पण आई काळूबाई ना कायमस्वरूपी माझ्यासोबत होती बरं का. लय लोकांनी माझं वाईट करायचा विचार केला, पण आई काळूबाईंनी ना माझ्या केसाला सुद्धा धक्का नाही लागू दिला. त्यामुळं जगात भरपूर देवी देवता आहेत, पण माझा सर्वात जास्त विश्वास आहे ना माझ्या आई काळूबाईवर आहे. आणि आत्तापर्यंत मी तिला जितकं पण हात जोडून विनून मागितलं ना की आई मला ही गोष्ट कर, माझी ही अडचण आहे, आई माझी ती दूर कर, तर आईने ना प्रत्येक वेळेस, प्रत्येक वेळेस माझी हाक ऐकली आणि ना जे मला पाहिजे ना ते माझ्यासाठी जे चांगले ना ते माझ्या पदरात तिने दिलेले. त्यामुळे मी तिला माझ्या सुखात कधीच विसरत नाही आणि दुःखातही मी तिला कधी विसरत नाही. सदैव आई पाठीमागं अशीच राहा, तुझा आशीर्वाद असू दे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदीचा आहे, कारण की आज दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील आई काळूबाईची जत्रा आम्ही मांढरगडावर करतोय.
मला फक्त आठवण करा बंद करायचं परत.
त्याचा आनंद आहे. पूर्ण फुल फॅमिली जाणार आहे, लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना घेऊन जाणार आहे. तर निघतं आता सकाळचे वाजलेले 6:30, गाडी 8 वाजता डायरेक्ट राहतं घरावरून आमची हलणार आहे. आम्ही केलेली आहे 17 ते 20 सीटरची गाडी. तर आमचे फॅमिलीचे मेंबर एवढे सगळे आहेत, तर तेवढी गाडी आपल्याला लागते, तर जाणार आहे. आणि मी अशी रेडी झाली, सुंदर अशी साडी घातली, जिचा रंग आहे हिरवा, असा वर्क आहे, सुंदर अशी तयार झालेली आहे. आता निघतो आणि मी तिकडे गेल्यावर पण व्हिडिओ करणार आहे. तर आत्तापुरतं एवढंच. चला भेटूया नवीन एका व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
दार बंद करू मामी. लाल जॅकेट घ्यायचं. चल, झालं तुझं? आला फोन आला. हॅलो.